प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत शहरात वाढते अपघात रोखण्यासाठी वाहतूक सिग्नलची मागणी तीव्र. सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत पापा कुंभार यांचा प्रशासनाला इशारा. विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावर जत शहरातील शहीद अंकुश सोलनकर चौक व महाराणा प्रताप चौक येथे वाढत्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर स्वयंचलित वाहतूक सिग्नल यंत्रणा उभारावी, अशी ठाम मागणी सामाजिक कार्यकर्ते श्री चंद्रकांत उर्फ पापा कुंभार यांनी केली आहे. श्री कुंभार म्हणाले, या महामार्गावर दिवसेंदिवस वाहतुकीची प्रचंड गर्दी वाढत असून गुहागर, विजापूर, सांगोला, विजापूर, अथणी या दिशेने सतत वाहने धावत असतात. त्यामुळे चौक ओलांडणे हे नागरिकांसाठीच नव्हे तर वाहन चालकांसाठीही तारेवरची कसरत ठरत आहे. सिग्नल यंत्रणा नसल्यामुळे अनेक अपघात घडले असून काहींनी तर जीव गमावला आहे. महाराणा प्रताप चौकाची स्थितीही तितकीच बिकट असल्याचे त्यांनी नमूद केले. या ठिकाणी दुचाकी, चारचाकी, ट्रक, ट्रेलर, कंटेनर यांची मोठी वर्दळ असते. याशिवाय राजाराम बापू साखर कारखाना व श्रीपती शुगरकडे ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर आणि ट्रक या मार्गानेच जात असल्याने नागरिकांना रस्ता ओलांडताना जीव मुठीत घेऊन चालावे लागते, असे कुंभार म्हणाले. ते पुढे म्हणाले, जत शहरातून जाणारा हा महामार्ग अतिवर्दळीचा असून अपघात टाळण्यासाठी तातडीने सिग्नल यंत्रणा उभारणे अत्यावश्यक आहे. प्रशासनाने या दोन्ही चौकात आधुनिक स्वयंचलित वाहतूक सिग्नल बसवावेत, जेणेकरून अपघाताचे प्रमाण कमी होईल व नागरिकांचे प्राण वाचतील. नागरिकांनीही या मागणीला पाठिंबा दर्शवला असून प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन तातडीने कारवाई करावी, अशी अपेक्षा जतकरांनी व्यक्त केली आहे. जत शहरातील सुरक्षिततेसाठी प्रशासनाने आता तरी जागे होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.